मित्रांनो, स्वागत आहे Law Express L L B या चॅनलमध्ये. सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी रोजी महाराष्ट्र गो सेवा आयोग, काव वेलफेअर कमिशन यांनी एक ऑर्डिनन्स काढलं होतं. गोवंश जे प्राणी आहेत त्यावरील खरेदी विक्रीचे व्यवहार बंद करण्याबाबत. तो जो ऑर्डिनन्स तीन जून ते आठ जूनपर्यंत लागू करण्यात आला होता, महाराष्ट्र गोसेवा आयोग त्याने सत्तावीस मेला. आणि ते जे ऑर्डिनन्स होते ते सर्व कृषी उत्पन्न बाजार समित्यांना देण्यात आले होते, म्हणजे All Agriculture Produce Market Committee, A P M C यांना. त्याच्यामध्ये महाराष्ट्र ॲनिमल प्रि प्रिझर्वेशन ॲक्ट एकोणीसशे शहात्तर, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तरच्या कायद्याच्या प्रावधान टाकून त्यांनी असं सांगितलं होतं की बकरी ईदच्या दरम्यान गोवंशची जी प्राणी आहेत त्यांचे खरेदी विक्रीचे व्यवहार करू नये. सध्याच्या व्हिडिओ बनवण्याचा माझा अर्थ असा आहे की नुकतेच महाराष्ट्र गव्हर्नमेंटने तो ऑर्डिनन्स मागे घेतला. महाराष्ट्र गव्हर्नमेंट म्हणजे महाराष्ट्र गोसेवा आयोगाने तो जो ऑर्डिनन्स होता, खरं म्हणजे या महाराष्ट्र गोसेवा आयोगाला असा प्रकारच्या ऑर्डिनन्स पास करण्याचा कुठलाही कायदेशीर अधिकार नाही आणि तो अन अंमलबजावणीमध्ये येऊ श येऊ सुद्धा शकत नाही. तरी देखील मुख्यमंत्र्यांनी, नुकतेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तो जो आदेश होता त्याला माघार घेतला, कारण शेतकरी वर्ग, मुस्लिम वर्ग आणि इतर मेंढीपालन, शेळीपालन जे करत असतात शेतकरी वर्ग, त्यांनी फार प्रोटेस्ट केला या ऑर्डिनन्सला. कारण फक्त विक्रीवरती नाही, काही कुट शेतकरी कुटुंब हे शेळी, मेंढी आणि जे हे आहेत त्याच्यावरती त्यांच्या पूर्ण जीवन अवलंबून असतं, म्हणून भरपूर प्रोटेस्ट करण्यात आला. आणि तुम्ही पाहिलं असेल व्हॉट्सॲपमध्ये किंवा टी व्ही चॅनल्समध्ये विविध मुस्लिम संघटनांनी याचा तीव्र निषेध व्यक्त केला होता. आणि जनावरं कुठल्याही प्रकारचे असो ते परचेस करण्याचे किंवा त्या परचेस विक्री वगैरे करण्याच्या त्यांनी सर्व बंदी घातलेली. आज देखील ती त्यांनी तो या ऑर्डिनन्समुळे त्यांनी ती बंदी कायमच सुरू ठेवलेली आहे. जसं तुम्ही परभणीला पहा, धुळ्याला पहा, दोंडाईच्याला पहा, कुठल्याही प्रकारचे कुठलेही जनावरं विकले जात नाही. तर तो जो ऑर्डिनन्स आहे तो नुकताच मागे घेण्यात आलेला आहे. मला वाटतं दोन तीन दिवसाच्या तुम्ही जर गुगलवरती सर्च केलं तर तुम्हाला ते सापडेल. तर शेतकऱ्यांच्या या ऑर्डिनन्स व वरती जास्त करून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला होता. आणि या जो ऑर्डिनन्स आहे विश विशेष म्हणजे फक्त गौवंश जनावरांची देणे घेणे किंवा कत्तल करणे वगैरे हे तर बंदी झालीच झाली, त्याच्या उलट परिणाम मेंढी, शेळी वगैरे, कोंबड्या, बकऱ्या वगैरे जे काही होत्या त्यांच्यावरती सुद्धा ते परिणाम झाला. कोंबडी वगैरे सोडून मेंढ्या, बकऱ्या यांच्यावरती सुद्धा तो व्यवहार जो आहे ते मुस्लिम संघटनांनी तो व्यवहार बंद करण्यात आला होता. आणि अशा आदेशामुळे काही कम्युनिटीचे लोक हाय बॉम्बे हायकोर्टला अप्रोच झाले. बॉम्बे हायकोर्टने एक जजमेंट देखील दिलेलं आहे. मी या याच्यामध्ये सांगू शकत नाही, पण त्याची लिंक मी जजमेंटची खाली टाकू शकतो की ती अशा प्रकारची गोवंश वग वगैरे सोडून इतर ॲनिमल्स सॅक्रिफाय करू शकतात मुस्लिम कम्युनिटीला, असं सांगितलं होतं. मग या आदेशमुळे काय झालं, अनेकांचे रोजगार जे ते बुडाले होते. शेतकरी, दलाल, वाहतूकदार, बाजारातील मजूर यांना मोठा फटका त्या ऑर्डिनन्समुळे बसला होता. आणि म्हणून या गोसेवा आयोगाचा जो अधिकार, जो क्षेत्र आहे त्याचा प्रश्न देखील एक निर्माण झाला होता की याला असा प्रकारच्या ऑर्डिनन्स काढण्याचे अधिकार आहे का, बंदी घालण्याची त्यांना पॉवर्स आहे का. त्यानंतर रिस्पॉन्स टू क्रिटिसिझम, मग स्टेट गव्हर्नमेंट मा गव्हर्मेंट महाराष्ट्र सरकारने काय केलं, लोकांच्या अशा प्रकारच्या विविध विरोधानंतर गोसेवा आयोगाने सुधारित पत्र काढले, ज्यात दोन जून दोन जून ज्यात बाजार उघडे ठेवण्याची परवानगी देण्यात आली, पण बेकायदेशीर गोवंश रोखण्याची दक्षता बाळगावे असे निर्देश देण्यात आले होते. त्यानंतर मग तीन जून रोजी महाराष्ट्र शासनाचा एक निर्णय आला आणि महाराष्ट्र शासनाने, राज्य शासनाने सर्व बंदी आदेश पूर्णपणे मागे घेतले. यात तुम्ही जर स सर्च करणार गुगलवरती तुम्हाला ते दिसेल. सर्व जनावरांचे बाजार ज्यात बकऱ्या, मेंढ्या यांचा समावेश आहे ते बकरी ईदच्या आठवड्यातही खुले राहील. ते जे मा गोवंश काय नाव आहे त्यांचे, महाराष्ट्र गोसेवा आयोग म्हणजे काऊ वेलफेअर कमिशन याने ते यात मेंढ्या, बकऱ्या हे देखील बंद करण्यात आलं होतं. मात्र शासनाने, महाराष्ट्र राज्य शासनाने तो ऑर्डिनन्स तीन जून रोजी मागे घेऊन त्याच्यावरती बंदी उठवण्यात आली होती. म्हणून मुंबईतील आणि अजून मुंबईतील देवनार कत्तलखान्यांची आधुनिकीकरण करण्याचे प्रस्तावसुद्धा महाराष्ट्र सरकारने मंजूर केलेले आहे. मग निष्कर्ष असा आहे की गोसेवा आयोग जनावरांचे बाजार बंद करण्याचे निर्णय घेण्याचे अधिकार त्यांना आहे का? मग अशा प्रकारच्या ऑर्डिनन्स कायद्याचे पालन करणं सक्तीचे होणार नाही. त्यामुळे दोन जून रोजी सी एम देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षते अध्यक्षतेखाली ती बैठक झाली होती. तीन जूनपासून ती बंदी रक्त करण्या रद्द करण्यात आली होती. मेंढ्या, बकरी, शेळी यांची विक्री सुरू राहील असं त्या ऑर्डिनन्समध्ये स्पष्ट करण्यात आलं होतं. आणि आज देखील त्याच्या पडीसात पडत आहे. ब तो जो बंदीचा जो पडीसात आहे तो बंद आहे. मात्र शेंडी, मेढी, बग मेंढी, बकरी वगैरे यांच्यावरती ती बंदी आज देखील नाही आहे. त्यानंतर गोसेवा आयोगाचे ते अधिकार आहेत का? आयोग जे आहे कुठल्याही प्रकारचे हे आयोग या असा प्रकारचे ऑर्डिनन्स काढू शकत नाही. अशा प्रकारचे आयोग फक्त एक सल्ला देऊ शकतात महाराष्ट्र सरकारला आणि ते सल्लावरती अंमलबजावणी करण्याचे काम महाराष्ट्र सरकारचे असतं. ते ऑर्डिनन्स पास करत असतात. याला पॉवर नाही. गोसेवा आयोग वगैरे जे असतात ना, त्यांना ते पॉवर नसतं कायद्याने, म्हणून ते तुमच्यावरती बांधिलकी नसतात. म्हणून वेळेवर शासनाने तो निर्णय घेऊन तो जो निर्णय होता त्याला मागे घेऊन त्याला रद्द करून आणि ती जी बंदी होती ती हटवण्यात हटविण्यात आली होती. मग निष्कर्ष असा निघत असतो याच्यामध्ये की तीन जून रोजी जी बंदी रद्द केली महाराष्ट्र सरकारने, ती बंदी जी होती रद्द करण्यात आली. जो ऑर्डिनन्स दोन जूनच्या त्याला रद्द करण्यात आला आणि बकरीच्या सप्त्यात बकऱ्या, मेंढ्या, शेळ्या यांना बाजारात पुन्हा विक्री करण्या प विक्री देवाणघेवाण करण्याची परवानगी देण्यात आली होती. फक्त गोरक्षण कायद्याअंतर्गत गाय, बैल वगैरे जे आहे याची बंदी ठेवण्यात आलेली आहे, बरोबर. म्हणून या व्हिडिओमध्ये मला हे स्पष्ट करायचे आहे की गोवंश, गाय, बैल वगैरे यांना सोडून इतर जनावरांची देवाणघेवाण आजही चालू आहे. मात्र मुस्लिम कम्युनिटी आणि फार्मर्स यांना त्याच्या तीव्र पडिसात सोसावा लागत आहे. जनावरांची विक्री बाजारामध्ये होत नाही आहे, कारण या ऑर्डिनन्सचे वेस वेगवेगळे लोक तर्क काढून ते जे त्यांचा व्यवसाय आहे तो व्यवसायच ते बंद करतायत आणि दुसऱ्या व्यवसायाकडे ते वळत आहेत. आणि आज देखील याचा जबरदस्त परिणाम तुम्ही जर पा पाहिलं न्यूजवरती, टी व्ही न्यूज चॅनलवरती, तर याच्या अनेक कोटी रुपयांच्या कारभार महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या बुडत आहे. आणि म्हणून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने या कायद्याच्या एक वेळेस पुन्हा विचार करायला हवा की अशा प्रकारचे जे जनावर नि निकाम जनावर ज्याला ज्याला आपण म्हणतात निरुपयोगी, त्यांचे हे करतात काय. आणि तुम्ही जर व्हिडिओ अजून जर वा व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या याच्यामध्ये पाहिले तर असे भरपूर आय हे आहेत, संघटना आहेत, ते जे जनावरे घेऊन जातात ते दोन दिवस तीन दिवसपर्यंत त्यांना ठेवतात. मात्र तिथं शंभर शंभर दोन दोनशे गोवंश जे जनावर आहेत तिथून गायब होतात आणि त्याचे रिपोर्ट वगैरे कोणी काही देत नाही. आज आज तुम्ही जर तिथं गेले पाहायला, तिथं तुम्हाला एकही गोवंशाच्या काही सापडणार नाही, एकही गाय सापडणार नाही आणि एकही बैल सापडणार नाही. मग हे जाता कुठं? हे तुम्ही बंदी घातली ठीक आहे, सर्वांना मान्य आहे ती बंदी, आपल्याला सर्वांना मान्य आहे. आपण आदेशाचे पालन करणारे व्यक्ती आहेत आणि ते आपण करणारच आहे. मात्र पण ते तुम्ही जनावर घेऊन जातात शेतकऱ्यांकडून हिसकावून गाड्यांवरती रेड टाकून, मग ते जनावर जाता कुठं? हे शेत हे पोलिसांचे कर्तव्य आहे की नेमकं हे जनावरांना तिथं कोंडून दाबून करतात काय नेमकं? हे जे भक्त लोक आहेत जे प्रोटेस्ट करत आहेत की बाबा असं बंदी व्हायला पाहिजे, असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, मात्र तुम्ही ते जनावरं तिथं नेऊन करता तरी काय? त्याच्या रिपोर्ट आज तरी कोणाकडे उपलब्ध नाही आणि विविध लोक याच्यावरती काम करतात, जे लवकरच तुमच्या पुढे सर्व ती माहिती येणारच आहे. कारण कितीही केलं चूक एक वेळेस लोकांची सापडते आणि ती लोकांपुढे येणारच आहे. माझ्या सांगण्याचा हेतू एवढाच होता की मेंढी, शेळी, बकऱ्या वगैरे याच्यावरती तो बंदी आज नाही, आज देखील नाही, तेव्हा देखील नव्हता. फक्त दोन जून रोजी हो करण्यात होता, तीन रोजी तो आदेश मागे होता. म्हणून शेतकरी मित्रांनी तो जो ऑर्डिनन्सच्या एवढा घाबरण्याचे काय त्याच्या एवढं हे कारण नाही आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आवडला नसेल डिसलाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर मला व्हिडिओच्या खाली सांगा. धन्यवाद.